मशिदीच्या न्यायप्रविष्ठजमीनीवर प्लॉटींगचा घाट, विचारणा करणाऱ्याच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न. धारूर शहरात अनेक इनाम जमिनी आहेत. यापैकी अनेक जमिनीवर दावे प्रतिदावे वादविवाद सुरू आहेत. धारूर शहरालगत आडस रोडवर असलेली समस्त मशिदीची 44 एकर खिदमतमाश जमीन आहे. या जमिनीबाबतही गेल्या काही वर्षांपासून न्यायालयात वादविवाद सुरू आहेत. या न्यायालयीन वादात यापूर्वी दोन ठिकाणी जमिनीच्या वादावर न्यायालयाने मस्जिदची खिदमतमाश जमीन म्हणून निर्णय दिलेला असून या जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार अवैध ठरवण्यात आलेले आहेत. या निर्णयाच्या विरोधात उच्च न्यायालयात आवाहन देण्यात आलेले आहे. उच्च न्यायालयात अद्याप प्रकरण न्यायप्रविष्ट असताना दि. 12 रोजी सदर न्यायप्रविष्ट जमिनीवर 30 ते 40 लोक चार ट्रॅक्टरद्वारे सपाटीकरण करण्याचे काम करत असल्याचे दिसून आले. यावेळी सय्यद रज्जाक व शेख अक्रम यांनी विचारणा केली असता रज्जाक यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. एवढेच नव्हे तर पेट्रोल भरलेली कॅरीबॅग अंगावर टाकण्याचे प्रयत्न करत तिथे असलेले गुंड प्रकारचे लोक तोंडाला बांधून लाकड दांडे हातात घेऊन आमच्या अंगावर काडी लावून जाळण्याचा प्रयत्न करत होते असा आरोप तक्रारीत करण्यात आला. याबाबत रीतसर धारूर पोलिसांत तक्रार देण्यात आली, मात्र धारूर पोलिसांनी सदर प्रकरण सिव्हिल असल्यामुळे तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. याबद्दल सय्यद रज्जाक व शेख अक्रम यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे दाद मागितली असून यात पोलीस अधीक्षक काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे.